देशातील सर्वात मोठ्या आणि महाराष्ट्रातील पहिल्या Maharashtra M S M E defence एक्स्पोचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्रात संरक्षण उद्योगाला चालना देण्यासाठी नवे धोरण तयार करण्यात येईल आणि या क्षेत्रातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या विकासासाठी प्रयत्न करण्यात येईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मोशी येथील international exhibition and convention centre इथं आयोजित या कार्यक्रमाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, लष्कराच्या दक्षिण कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग, एअर मार्शल विभास पांडे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार अश्विनी जगताप, महेश शिंदे, उद्योग विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, गणेश निबे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रात दोन हजार सतरामध्ये एअर स्पेस आणि डिफेन्स धोरण तयार केलं आणि या क्षेत्राला चालना देण्यासाठी एक हजार कोटीचा निधी तयार करण्यात आला. त्यातून सहाशे एम एस एम ई तयार झाल्या आहेत. केवळ तीनशे कोटीतून बारा ते पंधरा हजार कोटींचं मूल्य या उद्योग संस्थांनी तयार केलं. आज जगातले सगळे देश संरक्षण क्षेत्रात भारतासोबत काम करायला तयार आहेत. या पार्श्वभूमीवर संरक्षण क्षेत्रातील एम एस एम ईसाठी अधिक सुविधा आणि सवलती देण्याचे धोरण स्वीकारण्यात येईल. रोजगार निर्मितीसोबत चांगली शस्त्रास्त्र राज्यात तयार होतील याचेही प्रयत्न करू, असं फडणवीस म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची शक्ती ओळखली. आपला देश शस्त्रास्त्रांसाठी परदेशावर अवलंबून होता. आज जगाच्या पाठीवर सामरिक शक्ती पहिल्या पाचमध्ये असलेले देश स्वतःची संरक्षण सामग्री स्वतःच्या देशात तयार करून जगाला निर्यात करतात. हीच क्षमता देशात निर्माण करण्यासाठी मेक इन इंडियावर भर देण्यात आला. भारतानं शस्त्र निर्यातीत करण्यासाठी देशासाठी त्याचा काही भाग भारतात उत्पादन करावा लागेल आणि निर्मिती तंत्रज्ञानाचे हस्तांतरण करावे लागेल अशी अट ठेवली. म्हणून देशात संरक्षण उत्पादन क्षमता निर्माण झाली. जगातील उत्तम शस्त्र सामुग्री देशात निर्माण होत आहे. त्यामुळे देशाचे लाखो कोटी रुपये वाचले आहेत आणि आपली वाटचाल आत्मनिर्भरतेकडे सुरू आहे. विमान आणि युद्धनौकेसाठी लागणारा तीस टक्के दारुगोळा भारतात तयार होत आहे, असं फडणवीस म्हणाले. पुणे हे भारताच्या सामरिक शक्तीच्या दृष्टीनं महत्त्वाचं केंद्र असून गेल्या अनेक वर्षात संरक्षण उत्पादनाची चांगली व्यवस्था पुण्यात निर्माण झाली आहे. संरक्षण उत्पादन क्षेत्रात महाराष्ट्र देशात अग्रणी आहे. देशाच्या वायुसेनेचे मेंटेनन्स कमांड, लष्कराचे दक्षिण कमांड, नौदलाचे मुंबई डॉकयार्ड महाराष्ट्रात आहे. नाशिकमध्ये हिंदुस्तान एरोनॉटिकल्समध्ये तेजस आणि सुखोई अशी लढाऊ विमानं तयार होतात. माझगाव डॉकमध्ये जहाज बांधणीची आधुनिक व्यवस्था आहे. भारत इलेक्ट्रॉनिक्ससारखी संरक्षण क्षेत्रात उच्च तंत्रयुक्त काम करणारी यंत्रणा आपल्याकडे आहे. अमरावतीजवळ बीडीएल मिसाईल उत्पादन युनिट सुरू होत आहे. चंद्रयान तीन करता भंडाऱ्याच्या ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये काही भाग बनले. राज्यात अकरा ऑर्डिनन्स फॅक्टरी, पाच डिफेन्स पी एस यू, आठ विविध प्रकारच्या प्रयोगशाळा आहेत. पुण्यात डीआरडीओची सर्वोत्तम सुविधा आणि देशाची महत्त्वाची सौ राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी देखील आहे. म्हणून एम एस एम ईसाठी महत्त्वाचं स्थान महाराष्ट्र आहे आणि राज्यात पुणे आहे. संरक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. पुणे तंत्रज्ञानाची राजधानी आहे. या क्षेत्रात महाराष्ट्र पुढे गेलाय. यासाठी पाणीपुरवठा साखळीचा भाग होणाऱ्या एम एस एम ईसाठी चार क्लस्टर तयार करण्याचे उद्योग विभागाने ठरवले आहे. त्यातून या क्षेत्रात काम करणारे उद्योजक तयार करता येतील. प्रदर्शनात खाजगी संस्थांचा चांगला सहभाग आहे. इको सिस्टीम तयार करण्यासाठी ही महत्त्वाची बाब आहे. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग ही मोठी संधी आहे. प्रदर्शनातून आपल्याला या इकोसिस्टीमचा भाग कसा होता येईल याचा विचार करावा लागेल, असं आवाहन त्यांनी केलं. प्रदर्शनाला पहिल्या दिवशी ऐंशी हजार नागरिकांनी नोंदणी केली. यावर तरुणाईला आपल्या संरक्षण सिद्धतेबद्दल आकर्षण आहे हे पाहायला मिळतं. संरक्षण दलानं प्रदर्शनासाठी आपली शस्त्रास्त्र आणि यंत्रणा पाठवल्यानं प्रदर्शनाला शोभा आली आहे, असं सांगून त्यासाठी सहकार्य केल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांना आणि संरक्षण क्षेत्रातील उद्योगांना प्राधान्य दिलं.